Hello guys, welcome to my channel. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर परत एकदा मी घेऊन आलेली आहे रेसिपी छोटीशी. तर मी बनवणार आहे आज, तर शेजवान राईस बनवणार आहे मी. तर त्यासाठी मी घेतलेले आहे बासमती तांदूळ. हे बघा, अर्धा किलो घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाणी ठेवलेलं आहे गरम टोपामध्ये. हे बघा, 2 तांबे पाणी ठेवलेलं आहे टोपात. उकळी पण आलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण राईस शिजवून घेऊया. तर हे बघा, मी तांदूळ शिजवायला ठेवलेले आहेत. तर तांदूळ शिजेपर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर. आणि त्यासाठी मी हे बघा सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे, कापून वगैरे. गाजर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे बारीक करून, शिमला मिरची आहे आणि कांद्याची पातसुद्धा आहे आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे मोठं मोठं वाटून. तर मी तयारी करून ठेवलेली आहे बघा. आता उकळी आल्यानंतर आपण याला पुढची रेसिपी म्हणजे पुढचं बनवूया, कसं करायचं ते तुम्हाला मी सांगते. आणि त्यासाठी मी थोड्याशा 2 मिरच्या पण कापून घेतलेल्या आहेत. हिरव्याच मिरच्या आहेत पण ते लाल कलर झालेला आहे. जास्त नाही घेतलं, 2च मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. तर मी बनवणार आहे, कशी वाटते बघा तुम्हाला रेसिपी. आणि हे मी आणलेले आहे शेजवान चटणी. हे बघा शेजवान चटणी, ह्याची किंमत आहे फक्त 10 रुपये. हे बघा, ह्याची टेस्ट खूप छान लागते. माझे मुलं म्हणत होते की खायची इच्छा होत होती मुलांची, तर मम्मी बनव मम्मी बनव असं म्हणू लागले, म्हणून मी एक दिवस आज बनवण्याचा प्रयत्न केला. बघा, चला बनवूया, कशी बनते बघूया. आणि मी दुपारी एक व्हिडिओ टाकलेला आहे, फॅमिली, आमचा फॅमिलीचा आहे, तर ते तुम्ही बघा आणि कसं वाटतं ते नक्की कमेंट करा. तर बघा आता मी हे बघा तांदूळ ठेवलेले आहेत, आणखी नाही शिजलेले, थोडेसे आणखी शिजवून घेऊया. तर मी अशा छोट्या छोट्या रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही असा चांगला रिस्पॉन्स देता, बघता, कमेंट करता, तर आणखी जास्त माझे व्हिडिओ हे झाले पाहिजे, व्हायरल झाले पाहिजे. लवकरच आमचे सबस्क्रायबर्स पूर्ण होणार आहेत, पूर्ण झालेले आहेत, 1000च्या वरती तर गेलेले आहेत, आता 5000 सुद्धा होणार आहेत. मी प्रत्येक व्हिडिओत सांगितलं आहे सुद्धा, तरी तुमची अशीच आम्हाला साथ असू द्या. मी छोटे छोटे जे जसं येईल तसं मी माझ्या प्रमाणे टाकते व्हिडिओ.
बोलण्याचा प्रयत्न करते. अगोदर तर थोडंसं भीती वाटायची वगैरे असं हे वाटायचं, पण आता नाही भीती वाटत, मी व्यवस्थित बोलते. तर तुम्हाला नक्की आवडलं तर नक्की कमेंट करा एक जरूर. मी तुमच्यापर्यंत सगळे व्हिडिओ शेअर करत असते, तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलवर जा आणि व्हिडिओ आणि शॉर्ट्ससुद्धा बघत जावा. कॉमेडीसुद्धा असतात व्हिडिओ काही, ते पण बघत जावा. तर जय भीमचे पण आहेत, मराठी पण आहेत माझे शॉर्टवर आणि हिंदी पण असतात. तर आणि रेसिपी पण असते छोटी मोठी मी बनवलेली, ते पण तुम्ही बघा आणि कशी वाटली ते नक्की सांगा. तर चला आपण तांदूळ झालेले आहेत का व्यवस्थित बघून घेऊया, शिजलेले आहेत का, आणखी नाही शिजलेले. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा तांदूळ मऊ झालेले आहेत. आता आपण याच्यातले पाणी काढून घेऊया, चाळणीमध्ये काढून घेऊया तांदळाला. तर बघा मी तांदूळ काढून घेतलेले आहेत, पाणी काढलेलं आहे, चाळणीमध्ये घेतलेले आहेत, शिजलेले आहेत, गरम आहेत खूप. ह्याला थोडंसं थंड होईपर्यंत आपण बघूया पुढचं रेसिपी, पुढचं फोडणी वगैरे द्यायचं. थंड करून घ्यावे लागतील हे तांदूळ, तोपर्यंत आपण कढई ठेवूया आणि तेल टाकून घेऊया. तर मी कढई ठेवलेली आहे आणि एक चम्मच आणि अर्धा चम्मच तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर तेल गरम होत आहे बघा, तेल गरम झालेलं आहे, लसूण टाकलेलं आहे, बघा लसूण टाकलेला आहे. त्यानंतर टाकूया अद्रक, थोडंसं वाटून घेतलेलं. त्यानंतर टाकूया थोडेसे हिरव्या मिरच्या. त्यानंतर टाकूया गाजर. आणि मी एकत्र टाकत आहे सगळं, एकत्रच टाकलेलं आहे. शिमला मिर्च, कांद्याची पात आणि गाजर. कांदा सगळं एकत्र टाकलेलं आहे बघा. याला मंद आचेवर थोडंसं बारीक करून घेऊया गॅसला.
आपण हे भाज्या मिक्स करून घेऊया, तोपर्यंत परतून घेऊया. तर हे बघा, किती भात सुका झालेला आहे. बघा, तांदूळ एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. हे बघा, मी टोपात काढून घेतलेलं आहे. आता आपण हे बघूया कसं झालेलं आहे. हे बघा, बघू शकता भाज्या पूर्ण शिजलेल्या आहेत. तर याच्यात आता आपण टाकूया शेजवान चटणी थोडीशी. मी याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे थोडंसं. तांदूळ शिजवून घेते वेळेस पण थोडंसं टाकले होतं आणि आता पण टाकलेलं आहे. तर आता आपण हे टाकूया. तर मी हे पूर्ण पाकिट टाकलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ होते, तर हे मी पूर्ण पाकिट टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे मिक्स झालेला आहे, एकदम भारी झालेला आहे. तर मी थोडंसं सोया सॉस टाकणार आहे, जास्त पडलं. <laughs> आता आपण याच्यामध्ये तांदूळ मिक्स करून घेऊया. तर मी केलेली शेजवान राईस तयार आहे गाईस, बघा. <laughs> सो I hope तर हे तुम्हाला आवडले असेल शेजवान राईस. माझी रेसिपी <laughs> कशी वाटली तर बघूया कशी झाली आहे सांग रेसिपी. दिसते का? हां, कसं झालेलं आहे?
आणि चांगले ट्राय करा तुम्ही.
तुझं
ठीक आहे, खूप चांगलं.
कशी वाटली रेसिपी सांग.
खूप चांगलं आहे.
तर गाईस, माझ्या मुलांना आवडलेलं आहे खूप. मी साध्या पद्धतीने बनवलेलं, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि हसत राहा, स्वस्त खा आणि मस्त राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. बाय.